एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत आहे. आष्टी येथे श्री बबनरावजी लोणीकर साहेब व भाजपा युवा मोर्चाचे सरचिटणीस राहुल भैया लोणीकर हे येत आहेत विविध कार्यक्रमाच्या संदर्भात. तरी आपण भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा उप उपाध्यक्ष तुकाराम आबा सोळंके व आष्टीचे माजी सरपंच बाबाराय थोरात यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपली काय
उद्या आपले महाराष्ट्राचे लाडके नेते आणि ज्यांनी पाचव्यांदा या मतदारसंघात विजय मिळवला असे माननीय बबनरावजी लोणीकर साहेब हे पहिल्यांदाच येत आहेत व त्यासोबत आमचे युवकांचे हृदयस्थान आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपलं नाव सर्वत्व लौचिक केलं, आपल्या कामातून कार्यातून दाखवलं, असे आमचे युवकांचे प्रेरणास्थान म्हणता येईल, ज्यांचा कामाचा धडाका जोराचा आहे, माननीय राहुल भैया लोणीकर हे उद्या येणार आहेत. त्यांचा आज पंचवीस तारखेला वाढदिवस होता, पण आज आम्हाला त्यांच्या बिझी शेड्यूलमधून वेळ न मिळाल्यामुळे आम्ही त्यांचा वेळ घेऊन उद्या आमच्या आष्टी येथे विविध कार्यक्रमाचे नियोजन केले आहे. तरी उद्या सकाळी ठीक बारा वाजता माननीय लोणीकर साहेब व राहुल भैया लोणीकर हे दोघेही सोबत येणार आहेत. त्यानिमित्त आष्टी मोंढा येथे लहुजी साळवे चौक येथे पुष्पहार घालून तिथून ते शहानूर मियाँ दर्ग्याजवळ येतील व त्यानंतर तिथे त्यांचा भव्य सत्कार करण्यात येईल. सत्कार झाल्यानंतर पाटील गल्ली मार्गे आम्ही खंडेश्वर मंदिरमध्ये जाऊन दर्शन घेणार आहेत. त्यानंतर आम्ही गणपती मंदिरमध्ये जाऊन दर्शन घेणार आहेत. त्यानंतर आम्ही सिद्धेश्वरमती मंदिरमध्ये जाऊन दर्शन घेणार आहेत. महावीर चौकातून आम्ही बसस्टँडवर जाऊन माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आम्ही बसस्टँड येथे छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी माननीय राहुल भैया लोणीकर व बबनरावजी लोणीकर साहेब यांची लाडू तुला आम्ही ठेवलेली आहे आणि त्यानिमित्त आम्ही परत वेगवेगळे कार्यक्रम उद्या करणार आहेत आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता बसस्टँड येथेच होणार आहे. तरी परिसरातील सर्व भाजपचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, लोणीकर परिवारावर प्रेम करणारे सर्व पदाधिकारी असतील, यांना विनंती आहे की आपले लाडके नेते माननीय बबनरावजी लोणीकर साहेब व राहुल भैया हे येत आहेत, तरी आपण सर्वांनी उद्या आष्टी नगरीमध्ये यावे अशी मी भारतीय जनता पार्टी आष्टी हदगाव सर्कल व परतूर तालुका व मंठा तालुका नेरसेवली यांच्या सर्वांच्या वतीने करीत आहे. तरी सर्वांना परत एकदा कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावे.
अकरा ते साडे अकरा वाजता माननीय बबनरावजी लोणीकर साहेब व राहुल भैया लोणीकर हे आष्टी शेखबाबू दर्गा इथं चादर चढवून पाटील गल्ले मार्ग खंडेश्वर मंदिर, गणपती मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, महावीर चौक व बाबासाहेब आंबेडकर स्मारक या पुतळा या ठिकाणी विविध कार्यक्रम व सभेचा सांगता तिथं होणार आहे. तरी आष्टी शहरातील व परिसरातील सर्व शेतकरी, व्यापारी, आम्ही सर्व आष्टीतील भारतीय जनता पार्टीतर्फे विनंती करीत आहेत. तरी सगळ्यांनी आपल्या घ घरी गल्लीत.